संविधान हे एक प्रतीक एक सर्वसामान्य व सर्व समाजासाठी हिताचं असून पंतप्रधानांना बी मताचा अधिकार आणि गोरगरीब कष्टकरी झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या देखील कष्टकरी कामगाराला देखील मताचा अधिकार आहे. या संविधानाच्या माध्यमातून जर कोणता हरामखोर जर संविधानाला गाठबोल लावत असेल तर या ठिकाणी इथला हमाल मापाडी कामगार या ठिकाणी स्वस्त बसणार नाही, कारण त्यांनी आज आम्ही त्यांच्यामुळे शान आणि मानानं टाटानं या ठिकाणी स्वाभिमानानं जगू शकत आहोत.
जे परभणीमध्ये जी घटना घडलेली आहे त्या संदर्भात आम्ही सर्व कृषी उत्पन्न बाजार समितीतील सर्व कामगार संघटना असं जाहीर
मातो फिरो कसा राहतो, मातो फिरोला गु खायक शिकतो का? अरे मागदर चोर हरामखोर, तुला या भारतामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिले. संविधानामुळे तू आज थाटा माटाला हिंडतोस. तुझ्या घरचे माय बाप बहीण बहीणची या संविधानामुळे आज तू त्या संविधानाची तू आज दगड घालून तू मोड्याचं काम करत असोस. माकडा, तुला एवढं सांगतो, तुला समाज आमचा कधी सोडणार नाही.
जो कोणी हरामखोराने हे विटंबना करण्याचा प्रयत्न केलाय, शासनाला तर माझी विनंती आहे की बाबा त्याच्यावर कठोर कारवाई केल्यापेक्षा आमच्यासारख्या सर्वसामान्यांच्या हातात द्या, त्याला आम्ही छटाक छटाक वाटून घरला घेऊन जाऊ. पुन्हा नंतर याच्यानंतर कोणता महादोष अशा प्रकार अनुसूचित प्रकार करण्याचे हे होणार नाही. आणि कुठे
क्रांतिकारी जय भीम fight for rights news channel मध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरोदे आपले स्वागत करतो. आज लातूर मार्केट यार्ड या ठिकाणी आलेलो आहोत आणि या देशाला, या महाराष्ट्राला हादरून सोडणारी घटना परभणीमध्ये घडलेली आहे. महाप्रकरणी माथाडी कामगार आणि या शहरातल्या वेगवेगळ्या संघटना, ब्लू पॅन्थर संघटना यांच्या वतीनं हे जे मार्केट आहे शिवछत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लातूर हे बंद ठेवण्यासाठी इथं माथाडी कामगारांनी सर्व हमाल मापाडी किंवा या समाजाचे कार्यकर्ते नेते यांच्या वतीनं हे मार्केट यार्ड बंद करून निषेध व्यक्त करण्यासाठी हा बंदची हाक दिलेली आहे आणि त्या पद्धतीने ही प्रक्रिया सुरू आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार दाबू शकत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर हा देश चालतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर हा देश चालतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मूल्य आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारामुळे इथला वंचित असलेला समाज, शोषित असलेला समाज, इथल्या सत्ता संपत्ती प्रतिष्ठा ज्ञान यापासून वंचित असलेला समाज मुख्य प्रवाहात आला आणि याचं कुठेतरी मनुवादी लोकांना त्यांच्या पोटात पोटशीळ उठत असतं आणि कधी मधी या घटना घडत असतात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला तर आपण काही करू शकत नाही, म्हणून या समाजाला वेळोवेळी डवचण्याचं काम हे मनुवादी प्रवृत्ती करताना दिसून येत असतात आणि विटंबना करण्याचं काम परभणी येथे झालेलं दिसून येत आहे, काल झालेले आहे आणि त्याचाच निषेध म्हणून इथं मार्केट यार्ड बंदची हाक सर्व संघटनेच्या वतीने आणि मापाडी कामगार संघटनेच्या वतीने या ठिकाणी लातूर येथे होताना दिसून येत आहे.
वगैरे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. हमसे जो टकराएगा, अरे हमसे जो टकराएगा, विटंबना करणाऱ्या हरामखोराला शिक्षा झालीच पाहिजे. विटंबना करणाऱ्या हरामखोराला शिक्षा झालीच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
भारतीय संविधानाचा. ठिकाणी पाहू शकता की व्यापारी असेल किंवा इथल्या हमाल मापाडी यांनी इकडे दुकानं बंद झालेली दिसून येत आहेत आणि या जो बंदचा हात दिलेला आहे किंवा निषेध म्हणून बंद करण्याचा जे आयोजन करण्यात आलेलं आहे, तर इथल्या व्यापारी आणि याचं कामगाराचं हमाल मापाडी यांचं मोठ्या प्रमाणात समर्थन दिसून येत आहे. तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी अडत लाईन जे आपण म्हणजे व्यापाऱ्यांची जी लाईन आहे हे बंद झालेली या ठिकाणी दिसून येत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार हा सूर्यप्रकाश इतका म्हणजे हे आहे, प्रखर आहे आणि तो प्रखर विचार दाबण्याचं काम काही इथले मनुवादी पिलावळे आणि मनुवादी प्रवृत्तीचे लोक करताना नेहमीच दिसून येत असतात आणि त्याचाच एक भाग म्हणून विटंबना परभणी येथे झालेले आहे आणि त्या जी मनुवादी प्रवृत्ती आहे किंवा तो करणारा गुन्हेगार आहे त्याला कडक शासन झालं पाहिजे, कायदेशीररित्या प्रक्रिया झाली पाहिजे आणि त्याच्या मागं जी डोका आहे, जी मानसिक प्रवृत्ती आहे, त्याच्या मागे असणारे हात हे सुद्धा शोधून काढले पाहिजे. अशा पद्धतीची सुद्धा मागणी या समाजातून किंवा इथल्या आंबेडकरी समाजातून येताना दिसून येत आहे.
संविधान हे एक प्रतीक एक सर्वसामान्य व सर्व समाजासाठी हिताचं असून पंतप्रधानांना बी मताचा अधिकार आणि गोरगरीब कष्टकरी झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या देखील कष्टकरी कामगाराला देखील मताचा अधिकार आहे. या संविधानाच्या माध्यमातून जर कोणता हरामखोर जर संविधानाला गाठबोल लावत असेल तर या ठिकाणी इथला हमाल मापाडी कामगार या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही, कारण त्यांनी आज आम्ही त्यांच्यामुळे शान आणि मानानं टाटानं या ठिकाणी स्वाभिमानानं जगू शकत आहोत. तरी या ठिकाणी परभणी येथील प्रशासक असेल, शासन असेल, त्या शासनाला आमची कळकळीची विनंती आहे, त्या हरामखोराला तातडीने कारवाई करावी. या माध्यमातून आमचा या ठिकाणी निषेध आहे.
तर या ठिकाणी बोला बोला, विषय तुमचं म्हणणं काय म्हणजे नाव काय तुमचं?
काल गोविंद लोबंदे.
हा हा
मी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा असंघटित कामगार सेलचा जिल्हाध्यक्ष आहे.
बर बर हा.
तरी काल जे 10/12/2024 ला जे परभणीमध्ये जी घटना घडलेली आहे त्या संदर्भात आम्ही सर्व कृषी उत्पन्न बाजार समितीतील सर्व कामगार संघटना असा जाहीर त्याबद्दल जे बाबासाहेबांचे जे संविधानाचा जे अपमान केलेला आहे त्याच्या निषेधात सर्व संघटनेमार्फत आम्ही आज लाक्षणिक बंद म्हणून एक बंद पाळलेला आहे.
अच्छा अच्छा,
त्याचा जाहीर निषेध करतो.
ओके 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 बोलणार आहे कोणी? तर या ठिकाणी ब्लू पॅंथर संघटनेचे अध्यक्ष मान्य साधुभाऊ गायकवाड हे या ठिकाणी भूमिका विशद करतील.
कालची घटना जी घडली, संविधानावर दगड मारून लोकात प्रशासनाचं कुणाचं म्हणणं आहे की मातो फिरूया म्हण. मातो फिरो कसा राहतो? मातो फिरोला गु खायक शिकतो का? मातो फिरो घरी जातो, घरी जाऊन जेवण करतो, हे करतो, फिरतो, इकडे तिकडे हिंडतो. मातो फिरो कसं म्हणता येईल? हा जाणून बुजून हा कट रचला गेलाय की महाराष्ट्रामध्ये जातीय दंगल घडावं, ही असा लोकातून चर्चा आहे. मातू फिरू उठले की मातू फिरू, कुणी पण काय केलं की मातू फिरू, कुठं म्हणजे घुसले की मातू फिरू, पुतळ्याला विटंबना केलं की मातू फिरू, ही अशी जी या लोकांनी जी नाव ठेवायचं काम केलं मातू फिरू, हे मातू फिरू फिरू कुणी नाही. ह्याच्या मागे कुठलं तरी षडयंत्र आहे, ह्याच्या मागे कुठली तरी ताकद आहे, ह्याच्या मागे राजकीय कुठली तरी भूमिका आहे. या हरामखोरला, अरे मागदोचोद हरामखोर, तुला या भारतामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिले, संविधानामुळे तू आज थाटा माटाला हिंडतोस, तुझ्या घरचे माय बाप बहीण बहीणची या संविधानामुळे आज तू त्या संविधानाची तू आज दगड घालून तू मोड्याचं काम करत असोस. माकडा, तुला एवढं सांगतो, तुला समाज आमचा कधी सोडणार नाही. आणि तू मध्ये जरी गेलास बाहेर येतील, बाबासाहेबांनी कायद्यामध्ये तरतूद केले, तू बाहेर येतील एक महिना ते 15 दिवस बाहेर आल्यानंतर सुद्धा समाज तुला सोडणार नाही. कारण का बाबासाहेबांनी कष्टाने संविधान लिहिलेले आहे, 2 वर्ष लिहिलेले आहेत आणि कसं कसं लिहिलं हे आम्हाला माहित आहे. आणि त्या संविधानामुळे तू जर आज जर संविधानामुळे आज तू जिवंत आहेस आणि तुला आज उद्या सुद्धा संविधानामुळेच तू बाहेर येणार आहेस, पण तुला समाज सोडणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अस्मिता ते आमच्या जीवन आहे. आज लातूर शहरामध्ये सर्व माझे हमाल बांधव, लातूरमध्ये अनेक संघटना आहेत, पण चळवळमध्ये काय ती घटना घडल्याबरोबर आज सकाळ सकाळी 7 वाजता आमच्या लातूर शहरामधले छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड या ठिकाणी हमाल बांधव म्हणजे कष्टकरी लोक, गोरगरीब चळवळ गोरगरिबातूनच जन्मते. ही चळवळ का असते आज या ठिकाणी आज लातूर शहरामध्ये टाकून दिलेले आहे. हमाल मापड्याने लातूर शहरामधील मार्केट यार्ड बंद करायचं काम त्यांच्या मनामध्ये त्यांना सुद्धा बसवत नाही गेलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिले, का पाप केलं? तुम्ही संविधानाला तोडायचा प्रयत्न करतात का? अरे तुम्हाला मनुस्मृती पाहिजे का? मनुस्मृती असेल तर तुम्हाला कळायला असतं तुमच्या माय बहिणीला काय अवस्था केली असते त्यांनी, काय असतं. तुम्ही हा संविधान हा म्हणून तुमची आमची सगळ्याची माय बहीण बहीण भाऊ सगळे सुरक्षित आहेत. तुम्हाला मनुस्मृती आणायच्या का? हे कुठं दर्शन लातूर मधल्या सर्व संघटना हमाल बांधव, माणिकांना परवे असेल, कपिल भाऊ असेल, सवय असेल, यांनी सकाळी फोन केले, भाऊ आम्हाला करमना गेले बाबासाहेबांच्या विटंबना परभणीमध्ये असे अनेक घटना महाराष्ट्रामध्ये बाहेरल्या राज्यामध्ये घटना होत आहेत आणि त्याला मातुपुरी सरकार मातुपुरीचं नाव देत आहे. कुठे बरं आता पाठीमागे बाहेरल्या राज्यामध्ये विटंबना केली मातुपुरी म्हणले, दुसरीकडे झाली मातुपुरी म्हणले. मातुपुरीला तुम्हाला जर कारण होत असेल, मातुपुरी असो या कुणी असो,
हे जाणीवपूर्वक काय असं म्हणायचं? हा.
समाजाच्या हवाली करा त्या माधवचोतला. ती कोण का असला, मातुपुरी असो या कुणी असो, त्याला समाजाच्या हवाली करा, समाज त्याच्या बरोबर त्याच्या घोडे लावायचं काम करल. ही प्रशासन बिशासन कायदा बिदा आम्ही बाबासाहेबाला मानता म्हणून कायद्याचं लागू लाव.
संविधानावर मानता म्हणून आम्ही गेलेला, पण संविधानाने त्याच्यावर कडक कारवाई करावी. आणि लातूर शहरामध्ये नाही, पुऱ्या महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळे आहेत त्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे लावले पाहिजे आणि त्या ठिकाणी पोलीस सिक्युरिटी त्या ठिकाणी दिली पाहिजे. आज परभणीमध्ये गेलं, उद्या दुसऱ्या राज्यामध्ये गेलं, उद्या लातूरमध्ये सगळीकडे घडू शकते. म्हणून लातूरमधल्या पोलीस प्रशासनाला विनंती आहे, ज्या ज्या ठिकाणी महापुरुष असतील, छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे असेल, महात्मा फुले असेल, अण्णाभाऊ साठे असेल, सर्व महापुरुषाचे त्या पुतळ्यापाशी एक एक कर्मचारी एक एक राऊंड टँगो चार्ली असेल, टँगो चार्ली जागृत झाली पाहिजे. पोलीस प्रशासन 5-5 मिनिटाला टँगो चार्लीचे राऊंड त्या ठिकाणी झाले पाहिजे आणि त्याला अपडेट घेतला पाहिजे. कारण का असं जर नाही झालं तर उद्या त्याला अजून गेलं तर अजून काय तर माझं पुढे म्हणतात. ही सगळ्या पोलीस प्रशासनाची जबाबदारी आहे. मला वाटतं पोलीस प्रशासनाने झोपीचं सोन केलंय तर पोलीस प्रशासन जर जागृत असतं तर ही घटना घडलीच नसती. ऑटोवाल्याने तिथला ऑटोवाला थोडा होता भीमसैनिक, त्या ठिकाणी बघून त्याला धरला, तर त्याचं स्टेटमेंट आहे की कोणतर दुसऱ्यानं कोणतर करायला लावलं असं म्हणलं. ऑटोवाले त्याला गचिरा धरून त्याला मारले, समाजाने मारले त्याला धरल्यानंतर. पण आता त्याला त्याचं म्हणणं आहे की मला कोणतर करायला लावलं, याच्या मागे कोण आहे, याच्या मागे ताकद कुणाची आहे, कोण आहे, याची सगळी चौकशी झाली पाहिजे. आज मार्केट यार्ड बंद झालेत, आमच्या बांधवांनी हमाल बांधवांनी मार्केट यार्ड बंद झालेत. उद्या चला लातूर महाराष्ट्रामध्ये सगळीकडे प्रसिद्ध चला, महाराष्ट्र बंद व्हायच्या मार्गावर आहे. कायदा आम्हाला हातात घ्यायचं ना, शांततेपणे लातूर मधल्या व्यापारी बांधवांनी सुद्धा या सहभागामध्ये त्यांचा सहभाग आहे. ही घटना घडू नये, ती झाली ती घटना घडू नये यांचा निषेध त्यांनी सुद्धा निषेध नोंदवत आहे. म्हणून लातूरमध्ये सगळे शांतता आहे. आमची विनंती आहे, आमच्या सगळ्या मागण्या तिथे हरामखोराला जरी अटक झाली असेल तर कठोर कठोर कारवाई झाली पाहिजे. त्याच्या मागे कोण आहे का नाही बघितलं पाहिजे. अन्यथा सर्व संघटना एकत्रित, सर्व भीमसैनिक एकत्रित, संघटना बिंघटना बाजूला सरून सर्व आपण एक बाबासाहेबाचे लेकर म्हणून, एक भीमसैनिक म्हणून माझी विनंती आहे की आपण सर्वांनी एकत्र येऊन ही लढा लढला पाहिजे. येणारा काळ धोक्याचा आहे, येणाऱ्या काळामध्ये आपल्या लेकरा बाळाला अवघड होणार आहे. तर आताच आपण एकत्र राहिलं पाहिजे, आताच एकत्र राहिलं पाहिजे, निळ्या झेंड्याखाली सर्व एकत्र आलं पाहिजे, आपल्या संघटना पक्ष बाजूला सोडून आपण एकत्र आलं पाहिजे. अशा जातीवादी समाज धन्यवाद करतो. या घटनेमध्ये त्यांचा निषेध म्हणून त्यांनी सोबत आहेत, आम्हाला बंधन केले, एवढं कारवाई झाली पाहिजे, एवढंच बोलणार.
तर नक्कीच काय म्हणणार?
सर्वप्रथम घडलेल्या घटनेचा मी तर जाहीर निषेध करतो. आज कृषी उत्पन्न बाजार समितीमधील सर्व व्यापारी बांधव, गुमस्ता बांधव का माथाडी कामगार यांच्यातर्फे या गोष्टीचा निषेध म्हणून एक दिवसीय काम बंद हे आंदोलन केले आहे. त्यामुळे जो कोणी हरामखोराने हे विटंबना करण्याचा प्रयत्न केलाय, शासनाला तर माझी विनंती आहे की बाबा त्याच्यावर कठोर कारवाई केल्यापेक्षा आमच्यासारख्या सर्वसामान्यांच्या हातात द्या, त्याला आम्ही छटाक छटाक वाटून घरला घेऊन जाऊ.
पुन्हा नंतर याच्यानंतर कोणता महादोष होईल, असे प्रकार अनुसूचित प्रकार करण्याचे हे होणार नाही. आणि कुठेतरी कुठल्या तरी राजकीय शक्तीचा हात असल्याशिवाय हे असे प्रकार घडत नाहीत. कुठल्या तरी एका राजकारणामुळे यांच्या राजकारणासाठी, यांचं घर भागवण्यासाठी जातीय दंगली ह्या काही महाराष्ट्रामध्ये पेटवण्याचा प्रयत्न केला जात आहे. आम्ही 18 पगड 12 बुलदेदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, सर्व महापुरुष असतील, हे आमचे आराध्य आहेत. जर आमच्या आराध्याला जर तुम्ही जर हात लावण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्हाला आम्ही जिवंत जाळू, एवढंच म्हणणं करतो. नाही घडलेल्या घटनेचा जाहीर निषेध करतो.
नाव काय आपलं?
बालाजी जाधव.
बालाजी.
हो.
तर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या विटंबना आणि राज्यघटनेची जी प्रतीची तोडफोड करण्यात आली त्याचा निषेध म्हणून या ठिकाणी शिवछत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लातूर या ठिकाणी बंदचं आवाहन केलेलं होतं. आणि नक्कीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे या देशाची अस्मिता आहे आणि अस्मिता जर नसेल तर अस्तित्वाला काहीच किंमत नाही. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची विचार दाबण्याचा कोणता प्रयत्न करत असेल त्याच्यावर कायद्यानं कठोर शासन झालं पाहिजे. थांबतो या ठिकाणी. आपल्यावर काय प्रतिक्रिया आहे ते नक्कीच आम्हाला प्रतिक्रियेच्या माध्यमातून कळवा आणि आमच्या आंबेडकरवादी पत्रकार आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.
महाराजांचा, लोकशाही अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शाहू महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, बसवेश्वर महाराजांचा, सर्व एकजुटीचा, बहुजन एकजुटीचा.